नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले विज्ञान या विषयाचे एकूण 300 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती विज्ञान. माता पित्यांची ओळख पटविण्यासाठी किंवा वारसा हक्क निश्चित करण्यासाठी कोणत्या तंत्राचा वापर करतात? DNA तंत्राचा वापर मातापित्यांची ओळख पटविण्यासाठी किंवा वारसा हक्क निश्चित करण्यासाठी करतात. वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध कोणी लावला? जेम्स वॅट यांनी वाफेवर चालणाऱ्या इंजिनचा शोध लावला. युरिया या खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? 46% नत्राचे प्रमाण युरिया या खतामध्ये असते. जगातील पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया कोणत्या डॉक्टरांनी केली? ख्रिश्चन बर्नार्ड या डॉक्टरांनी जगातील पहिली हृदयरोपण शस्त्रक्रिया केली. प्रौढ व्यक्तीस नाडीचे ठोके दर मिनिटास किती असतात? 72 ठोके दर मिनिटास प्रौढ व्यक्तीस नाडीचे असतात. कोणत्या वायूचे प्रमाण हवेत सर्वाधिक असते? नायट्रोजन वायूचे प्रमाण हवेत सर्वाधिक असते. खालीलपैकी कोणाला शुष्क बर्फ ड्राय आईस असे म्हणतात? कार्बन डायऑक्साईडला शुष्क बर्फ ड्राय आईस असे म्हणतात. नासाच्या अटलांटिस 28 मोहिमेत 6 महिन्यांहून अधिक काळ अवकाशात वास्तव्य करून भारतीय वंशाच्या कोणत्या महिलेने नवा विक्रम प्रस्थापित केला? सुनीता विल्यम या भारतीय वंशाच्या महिलेने नासाच्या अटलांटिस 28 मोहिमेत 6 महिन्यांहून अधिक काळ अवकाशात वास्तव्य करून नवा विक्रम प्रस्थापित केला. विजेच्या दिव्याचा शोध कोणी लावला? थॉमस एडिसन यांनी विजेच्या दिव्याचा शोध लावला. व्हिटॅमिन क च्या अभावी खालीलपैकी कोणता आजार होतो? स्कर्व्ही हा आजार व्हिटॅमिन क च्या अभावी होतो. कांदा कापताना कोणता वायू बाहेर आल्याने डोळ्यात पाणी येते?
अमोनिया वायू बाहेर आल्याने कांदा कापताना डोळ्यात पाणी येते. कलर ब्लाइंड हा दृष्टिदोष असणारी व्यक्ती खालीलपैकी कोणत्या रंगांमध्ये फरक करू शकत नाही? लाल व हिरवा या रंगांमध्ये कलर ब्लाइंड हा दृष्टिदोष असणारी व्यक्ती फरक करू शकत नाही. शक्तीचे मूल्य किती असते? बल गुणिले वेग हे शक्तीचे मूल्य असते. रबराचे व्हल्कनायझेशन या प्रक्रियेत रबर कोणत्या पदार्थाबरोबर मिसळतात? गंधक या पदार्थाबरोबर रबराचे व्हल्कनायझेशन या प्रक्रियेत रबर मिसळतात. स्वातंत्र्यपूर्व काळात होऊन गेलेले भारतातील प्रख्यात रसायनशास्त्रज्ञ कोण होते? प्रफुल्लचंद्र रे हे स्वातंत्र्यपूर्व भारतात होऊन गेलेले भारतातील प्रख्यात रसायनशास्त्रज्ञ होते. कर्करोगाच्या उपचारासाठी काय वापरतात? कोबाल्ट कर्करोगाच्या उपचारासाठी वापरतात. ध्वनीचा वेग कोणत्या स्थितीमध्ये सर्वात जास्त असतो? स्थायू स्थितीमध्ये ध्वनीचा वेग सर्वात जास्त असतो. अग्नी, त्रिशूल, पृथ्वी, आकाश तसेच नाग या अग्निबाणांची निर्मिती कोणत्या संशोधकाच्या नेतृत्वाखाली झाली? डॉ. APJ. Abdul Kalam या संशोधकांच्या नेतृत्वाखाली अग्नी, त्रिशूल, पृथ्वी, आकाश तसेच नाग या अग्निबाणाची निर्मिती झाली. सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा कोणती? Au ही सोने या मूलद्रव्याची रासायनिक संज्ञा आहे. रडार यंत्रणेत कोणत्या लहरींचा वापर केलेला असतो? रेडिओ लहरींचा वापर रडार यंत्रणेत केलेला असतो.
अवकाश प्रवास करणारी पहिली भारतीय महिला कोणती? कल्पना चावला ही अवकाश प्रवास करणारी पहिली भारतीय महिला आहे. मधुमेह हा आजार कोणता आजार म्हणून ओळखला जातो? मेटाबॉलिक डिसऑर्डर म्हणून मधुमेह हा आजार ओळखला जातो. HIV म्हणजे काय? ह्युमन इम्युनोडिफिशियन्सी व्हायरस म्हणजे HIV होय. BCG लस कोणत्या रोगास प्रतिबंध करण्यासाठी वापरतात? क्षयरोगास प्रतिबंध करण्यासाठी BCG लस वापरतात. LPG गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? ब्युटेन व आयसोब्युटेन हे LPG गॅसचे दोन प्रमुख घटक असतात. स्वाईन फ्लू हा आजार कशामुळे होतो? H1N1 विषाणूमुळे स्वाईन फ्लू हा आजार होतो. कावीळ हा रोग मानवी शरीरातील कोणत्या अवयवास जडतो? यकृत या मानवी शरीरातील अवयवास कावीळ हा रोग जडतो. लिंबाच्या रसात कोणते ॲसिड असते? सायट्रिक ॲसिड लिंबाच्या रसात असते. मानवामध्ये किती गुणसूत्रे असतात? 46 गुणसूत्रे मानवामध्ये असतात. पृथ्वीच्या कोणत्या भागावर वस्तूचे वजन सर्वात जास्त असते? पृथ्वीच्या ध्रुवांवर वस्तूचे वजन सर्वात जास्त असते. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.